राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने आज आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी अमरावती यांना आज निवेदन सादर केलं. गेल्या सहा महिन्यापासून महाराष्ट्र शासन आणि बहुजन कल्याण मंत्रालयाच्या माध्यमातून पूर्ण राज्यामध्ये ओबीसी विद्यार्थ्यांसाठी बहात्तर वसतिगृह सुरू करण्याचे स्पष्ट आदेश निघाले. त्यामध्ये अमरावती जिल्ह्याचा पण समावेश आहे. आणि सहा महिने झाले आदेश पारित होऊन आणि या संदर्भात जे ओबीसी वसतिगृह मुलांचे आणि मुलींचे दोन्ही पण, आणि सहा महिने आदेश निघूनही वेळ होऊन गेला, परंतु अद्यापपर्यंत अमरावती जिल्ह्याचं ओबीसी बहुजन कल्याण विभाग झोपेत आहे अशी अशी परिस्थिती आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढं की जो ज्या जिल्ह्यामध्ये सदुसष्ट टक्के ओबीसी समाज आहे त्या ओबीसी समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे ज्या म्हणजे बहुतांश शेतकरी आणि शेतमजूर हा ओबीसी समाज आहे, त्यांचे जे पाल्य आहे बहुतांश शेतकरी वर्गातले आहे. अशा पालकांना, ओबीसी पालकांना वाटते की आपल्या मुलाने शिक्षणासाठी उंच उडान घेतली पाहिजे, पण त्या ठिकाणी बहुजन कल्याण विभागाने शासनाचे प स्पष्ट निर्देश असताना सुद्धा त्यांनी अजूनपर्यंत अद्याप ओबीसी वसतिगृह सुरू केले नाही. म्हणजे त्यांची किती कीव करावी हा प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून या संदर्भात आम्ही सन्माननीय कलेक्टरांना निवेदन देऊन त्यांना विनंती केली की आता जवळपास शैक्षणिक सत्र सुरू होऊन जवळपास तीन महिने सुरू होऊन होऊन राहिलेले आहे. अशा अवस्थेमध्ये त्या ओबीसी जे पाल्य जे पात्र जे वसतिगृहातील पाल्य जे पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी शिक्षण कसं करावं, आपला उदरनिर्वाह कसा करावा हा प्रश्न निर्माण झाला आहे. तर हा विषय आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मांडला आणि त्यांना सांगितलं की या संदर्भामध्ये तरी तातडीची ॲक्शन घेऊन तुम्ही हे वसतिगृह सुरू करावे आणि या जिल्ह्यातील ओबीसी विद्यार्थी आणि त्या ओबीसी विद्यार्थ्यांच्या पालकांना आपण एक न्याय देण्याची भूमिका ठेवावी अशी विनंती आज आम्ही केलेली आहे. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या संदर्भात आम्हाला स्पष्ट शब्दात सांगितलं की या संदर्भात आम्ही एका महिन्यामध्ये हे वसतिगृह सुरू करण्यासंदर्भात आम्ही कारवाई करणार आहोत.